सर्व ताई दीदींचे पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये साई स्वरूप पैठणीमध्ये. आज आपण आपल्यासाठी काही काठपदरमध्ये पॅटर्न आणलेले बरेचसे आणि ते मी तुम्हाला दाखवणार. डिस्काउंट रेटमध्ये आजचे पॅटर्न आहे, तर पटापट बुकिंग करत चला, स्क्रीनशॉट काढत चला, जी साडी आवडली तिचा स्क्रीनशॉट टाकत चला. आणि जो डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे त्यासाठी त्याच्यावरती तुम्ही गुगल पे, फोनपे करू शकता. तुम्हाला कुरिअर आणि त्यात तुम्हाला पार्सल 1-2 दिवसात भेटल्या जाणार आहे. तर मी पॅटर्न दाखवायला सुरुवात करतो. अतिशय सुंदर असं ग्रे कलरमध्ये गोंडालेसमध्ये पॅटर्न आहे, बघू शकता. पूर्ण दोन्ही बाजूनी गोल्डन वर्क आहे त्याला आणि मध्ये जे स्टोन वर्कमध्ये त्याला डिझाईन जो पॅच दिलेला आहे तो पण बघू शकता. अतिशय सुंदर असा ग्रे कलरची साडी असणार आहे, सुंदर असं पॅटर्न आहे. हा पल्लू आहे साडीचा, पदरला पण गोंडालेस आहे. साडीची जी किंमत असणार आहे 1100 रुपये आणि आपल्यासाठी असणार आहे 800 रुपये, फ्री शिपिंगसह, ऑल इंडिया फ्री डिलिव्हरीसह. साडीचा पदर बघू शकता तुम्ही, ब्लाऊज पीस बघू शकता. अतिशय सुंदर असं लाईनिंगचा ब्लाऊज पीस दिलेला आहे हिच्यासाठी, पूर्ण 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. साडी पूर्ण येणार आहे. सुंदर असा पॅटर्न, फक्त आणि फक्त 800 रुपये, free shipping, all India free शिपिंगचा येणार आहे. पटापट बुक करा. पॅटर्न दाखवते, दोन्ही साईडनी गोल्डन वर्क आहे त्याला आणि ब्लाऊज पीसवरती सुद्धा आहे ना हे वर्क येणार आहे तुम्हाला, हे पण स्टोन वर्क मग मी जवळून दाखवतोय, हेच वर्क स्टोन वर्क दोन्ही साईडनी जे येणार आहे बघू शकता, पूर्ण साडीला येणार आहे. साडीची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 800 रुपये. पटापट बुक करा, फ्री शिपिंगचं येणार आहे. सुंदर पॅटर्न, सुंदर डिझाईन, सुंदर कलर, फक्त आणि फक्त 800 रुपये देणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. यातला दुसरा कलर तुम्हाला दाखवतोय मी. डिस्काउंट ऑफरचं सिंगल एक एक दोन दोन पीसचे पॅटर्न आहे. सेकंड नंबरचा कलर येणार आहे, गजरी कलर आहे, टोमॅटो कलर. याचा पल्लू बघू शकता तुम्ही. हा जो पल्लू आहे ना याच्यावरती पूर्ण गोंडालेस येणार आहे आणि स्टोन वर्क येणार आहे. याला पण बॉर्डर आहे दोन्ही साईडने गोल्डनची आणि या बॉर्डर पण तुम्हाला स्टोन वर्क येणार आहे. लाईट वॉश करू शकता याला तुम्ही, त्याचं काही निघणार नाही, काही नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पटापट बुक करा. साडीचं वजन अतिशय लाईट वेट आहे, फुगणार नाही, काही नाही. हा जो येणार आहे ना हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. ज्या त्या दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा.
आणि सुंदर पॅटर्न बुक करून लवकर घरी घेऊन जा आपल्या. या भावात एकदम आपण डिस्काउंट रेट आपल्या ताई दिदींसाठी देतोय. कसं सिंगल सिंगल एक एक दोन दोन पीस राहिले त्याचा फायदा आपल्या कस्टमरला झालाच पाहिजे, या हिशोबाने आपण ते देतोय. पल्लू एकदा बघू शकता तुम्ही आणि साडीची डिझाईन आहे ती पण मी तुम्हाला दाखवतोय परत एकदा. अतिशय सुंदर असं पॅटर्न, फक्त आणि फक्त 800 रुपये. साडीची किंमत जी असणार आहे ती जास्त आहे, ती साडीची किंमत 1100 रुपये आणि आपल्या कस्टमरसाठी जी येणार आहे ती फक्त 800 रुपये येणार आहे. दोन कलर चार्ट ज्या ताई दिदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. 1100 रुपये. ग्रे कलर माझ्याकडे डबल आहे, ग्रे कलर आणि सॉरी अजून एक कलर राहून गेलेला आहे. आहे याच्यात लकीली तीन कलर असणार आहे. तिन्हीपैकी जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचं. अतिशय सुंदर साडी येणार आहे. गोल्डन बॉर्डर, सिरोस्की वर्क येणार आहे याच्यावरती, जे काही निघणार नाही. ही पॅच पूर्ण साडीला असे येणार येत जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन नाही, निघणार नाही काही नाही. लाईट वॉश करायची शॅम्पूमध्ये, एकदम मस्त आणि स्वस्त साडी येणार आहे. अतिशय सुंदर अशी पार्टीवर पीस आहे, पटापट बुक करा. नंतरचा जो पॅटर्न असणार आहे वर्कवाला मस्त आणि एकदम झकास पॅटर्न असणार आहे. पैठणीमध्ये सेमी पैठणीमध्ये असणारा पॅटर्न आहे, सिंगल पीसमध्ये असणार आहे पॅटर्न. पल्लू बघू शकता तुम्ही साडीचा. हिचं लाईनिंगचं येणार आहे, ब्लाऊज पीस येणार आहे साडीला आणि मध्ये पूर्ण हे वर्क येणार तिला. अतिशय सुंदर असा पॅटर्न. पॅटर्नची किंमत असणार आहे 1100 रुपये. हा पॅटर्न सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्काउंट रेटमध्ये येणार आहे, फक्त आणि फक्त 800 रुपये येणार आहे. साडीचा जो ब्लाऊज पीस असणार तुम्हाला दाखवून देतो मी. ब्रॉकेटचा आहे, पूर्ण बुट्टी वर्क आहे त्यावरती बारीक आणि हे पूर्ण असं थ्री वर्कचं त्याला बुट्टी येणार आहे. हा कॉपर गोल्डन बॉर्डर जी आहे ना ती पूर्ण साडीला येणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न असणार आहे. ज्या ताईदींना पाहिजे पटापट बुक करा, स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचा येणार आहे. साडी पूर्ण दाखवून देतोय तुम्हाला मी. अतिशय सुंदर असा पीस येणार आहे, फक्त फक्त 800 रुपये देणार आहे फ्री शिपिंगचं. याच्यानंतरचा जो पॅटर्न आहे ते पण दोन कलरमध्ये असणार आहे. हा पण पॅटर्न 1150चा आहे, आपण 800 रुपयाच्या रेटमध्ये ठेवलेला आहे. आपण अतिशय सुंदर पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही.
पल्लू बघू शकता तुम्ही इथं, हिचं साडीचा पल्लू, हा पल्लू आहे एकदम साडीचा. आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे, ब्रॉकेट ब्लाऊज पीस आहे पूर्ण साडीला. साडीचं जे मधलं डिझाईन तुम्हाला बघू शकता तुम्ही, पूर्ण डिझाईन ऑल ओव्हर बुट्टी आहे तिला. 1150ची साडी ही पण 800 रुपये फ्री शिपिंगचा येणार आहे तुम्हाला. त्यातले जे कलर ते तुम्हाला मी दाखवून देतोय. ज्या ताई दीदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. गुलाबी कलरची जी तिला येणार आहे कॉन्ट्रास्ट बॉर्डर, लाल कलरमध्ये डार्क गुलाबी कलर आणि अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. आपण बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी जवळून दाखवतोय. बॉर्डर पण बघायची, एकदम अतिशय सुंदर बॉर्डरमध्ये गोल्डन वर्क आहे पूर्ण साडीला. यातला जो कलर असणार आहे, अजून एक कलर आहे तो पण मी तुम्हाला दाखवून देतोय. दोन कलर साडी दे, याला पण पिंक कलरचे बॉर्डर आहे असणार आहे. हा कलर पण अतिशय सुंदर आहे. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. साडीचं जे आतलं वर्क आहे ना ते पण तुम्हाला दाखवून देतोय. अतिशय सुंदर असं आतलं वर्क पूर्ण भरलेलं गोल्डनमध्ये येणार आहे. पॅटर्न एकदम मस्त आणि स्वस्त पॅटर्न तुमच्यासाठी करून दिलेलं आहे. पॅटर्न आहे महाग येतो पण आपल्या कस्टमरसाठी तो स्वस्त करून दिलेला आहे आपण. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचा येणार आहे. दोन कलर येणार आहे, जो पाहिजे तो कलरचा स्क्रीनशॉट मारा. हा कलर पाहिजे याचा स्क्रीनशॉट मारा, हा कलर पाहिजे याचा स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फक्त. यातला जो तिसरा कलरचा पॅटर्न आहे याच पॅटर्न मधला तो पण तुम्हाला दाखवतो. डार्क मोर पंखीमध्ये येणार आहे. 3 नंबरचा कलर, पल्लू बघू शकता तुम्ही. साडी पण अतिशय सुंदर आहे, ऑल ओव्हर वर्कवाली. ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार आहे तिला सुंदर असा. आणि हा पदर येणार आहे साडीचा. साडीच्या पदरचं वर्क बघू शकता तुम्ही, सुंदर वर्क. ही मागची बाजू येणार आहे पूर्ण वरची. हा पदर येणार आहे, ब्लाऊज पीस येणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. 3 कलर आहे एकूण या साडीत. एक कलर आपल्याकडून राहून गेला होता, हा तिसरा कलर आहे. पहिला कलर, हा दुसरा कलर आणि हा तिसरा कलर येणार आहे. तिन्ही कलरचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला टाका. मध्ये पोपटी कलरचा अतिशय सुंदर पॅटर्न दाखवतोय मी तुम्हाला. हे जे मटेरियल आहे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये येणार आहे हा पॅटर्न. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पण स्क्रीनशॉट मारा, टाका मला. मटेरियल ऑर्गेन्झा येणार आहे याचं. पदर दाखवतोय मी तुम्हाला, अतिशय सुंदर असा पदर आहे. पोपटी कलर येणार आहे, लाईट पोपटी कलर आहे, पिस्ता पल्लू येणार आहे पदर याला साडीला.
साडीची जी डिझाईन तुम्हाला दाखवतोय मी, सुंदर अशी डिझाईन आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा. हिचा पण रेट जो असणार आहे 1100 रुपये आणि आपल्यासाठी असणार आहे 800 रुपये फ्री शिपिंगचं. ब्लाऊज पीस हिला ऑरेंज कलरचाच येणार आहे, बघू शकता तुम्ही. ऑरेंज कलरचा बुट्टीवाला ब्लाऊज पीस आहे याच्यावरती. अतिशय सुंदर असा पीस, सिंगल कलरमुळे तुम्हाला येणार आहे फक्त 800 रुपये free shipping, all India free shipping. गोंडा लेस येणार हिला. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारा टाका. आजचं जे सगळी धमाकेदार ऑफर आपली चालू आहे, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या नातेवाईकपर्यंत, तुमच्या ग्रुपमध्ये, स्टेटसमध्ये टाका आणि लाईक करा, म्हणजे आम्हाला तुमच्यापर्यंत स्वस्त आणि मस्त साड्या पोहोचेल. हिला जी कॉपर बॉर्डर दिसते ती बघू शकता आणि ही जी बुट्टी येणार ती पण येणार सर्व साडीला. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट मारा. 800 रुपये फ्री शिपिंगचं. त्याच्यानंतर पदरमध्येच मी दाखवतोय रिवाजाचा. या पॅटर्नची किंमत असणार आहे 1000 रुपये. हा पॅटर्न पण तुम्हाला येणार 800 रुपये फ्री शिपिंगचं. गोल्डन जरी वर्क बुट्टी येणार आहे. पल्लू बघू शकता, अतिशय सुंदर असं साडीचा पल्लू आहे, फुल वर्क, हेवी वर्क. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला, ब्लाऊज पीसला काट येणार आहे. आणि साडीची पल्लू एकदा बघूया तुम्ही, अतिशय सुंदर असा ब्रॉकेट पदर येणार आहे गोल्डन जरी वर्कचा. मध्ये साडीला पूर्ण भरलेली डिझाईन आहे, पूर्ण भरलेली डिझाईनची साडी येणार आहे तुम्हाला. साडीची डिझाईन मी तुम्हाला दाखवून देतोय. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारत चला. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे, पल्लू आहे, बघू शकता. साडी नेसल्यानंतर एकदम सुंदर दिसणार आहे साडी, अतिशय लाईट वेटेड साडी आहे, ऑर्गेन्झा मटेरियलमधली. ही पण 800 रुपयाची येणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट मारत चला. हा एक कलर येणार आहे यातला. हा सेकंड नंबरचा पिंक कलर येणार आहे. पिंक कलर पण अतिशय सुंदर आहे. हा दाखवून देतोय मी तुम्हाला पिंक कलर आणि आंबा कलर, तीन कलर चार्ट आहे याच्यातले, अतिशय सुंदर तिन्ही पण कलर चार्ट. ज्यांना ज्यांना पाहिजे 800 रुपये फ्री शिपिंगचा येणार आहे. पल्लू दाखवून देतोय, अतिशय सुंदर पल्लू बघू शकता तुम्ही साडीचा. ब्लाऊज पीस येणार आहे प्लेनमध्ये, ब्लाऊज पीसला पण ब्रॉकेट येणार आहे, गोल्डन ब्रॉकेट, गोल्डन आणि येल्लो, अतिशय सुंदर कलर आहे. लाईट कलर चार्ट, साडीला वजन नाही काही नाही, ऑर्गेन्झा मटेरियल येणार आहे आणि बुट्टी पूर्ण येणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तिला आणि प्लस ही गोल बुट्टी येणार आहे. ही बाकीची पूर्ण बुट्टी येणार आहे, ही गोल बुट्टी, तिन्ही साड्यांचं सेम बुट्टी येणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट करा. अबोली कलर, Pink colour, baby pink colour आहे आणि अबोली आंबा कलर येणार. तीन कलर चार्ट, 800 रुपये फ्री शिपिंगचं. मटेरियल एकदम ओरिजिनल स्टँडर्ड मटेरियल येणार आहे, हलकं मटेरियल येणार नाही आहे. पटापट स्क्रीनशॉट मारा आणि टाका. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा.